दोन्ही हात एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर म्हणजे दोन्ही भुवयांच्या मध्ये ठेवायचे. आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे स्थान, आपल्या पवित्र आत्म्याचे स्थान. सूर्यनाडीला आपण सगळ्यांनी ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. डावी नाकपुडी बंद करून उजवीनी श्वास घ्यायचा आहे, उजवीनी श्वास सोडायचा. ही क्रिया 5 वेळा करून घ्यायची आहे. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर दत्तगुरु महाराजांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आजचा पवित्र दिवस नरसिंह जयंती, श्री विष्णूंचा चौथा अवतार, दशावतारामधील अतिशय महत्त्वाचा अवतार, ज्यांचे उग्र रूप ह्या रूपामध्ये, ह्या अवतारामध्ये आपल्याला बघायला मिळते, ज्यांचे तोंड सिंहाचे आहे आणि बाकीचा देह मनुष्यरूपी आहे, त्यांचा आज जयंतीचा दिवस, नरसिंह जयंती. असा हा चौथा विष्णूंचा अवतार आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. डोळे आपण बंद केलेले आहेत. पाठीचा कणा आपला ताठ आहे. अतिशय भयावह असलेला हा अवतार, ज्याला उग्र अवतार म्हणण्यात येते. सिंहासारखा चेहरा बघण्याचा प्रयत्न करा आणि बाकीचे शरीर हे मनुष्य देहाप्रमाणे आहे. भक्ताच्या उद्धारासाठी, धर्मस्थापनेसाठी श्री विष्णूंनी हा अवतार धारण केला. डोकं टेकवून त्यांच्या ह्या अवताराला साष्टांग दंडवत. ओम उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्युम मृत्युम नमाम्यहम्. मृत्यू पण ज्या अवताराला घाबरेल असा हा नरसिंह अवतार. खूप आभार मानायचे श्री विष्णूंचे, ह्या अवताराचे. ओम विष्णवे प्रभविष्णवे, ओम विष्णवे प्रभविष्णवे, ओम विष्णवे प्रभविष्णवे. आज्ञाचक्राचा रंग गडद निळा.
या गडद निळ्या प्रकाशामध्ये ज्योती स्वरूपामधील आपल्या पवित्र आत्म्याला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्योती स्वरूपामधील आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आहे. श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय. सावकाश आपले दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवायचे. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग यांना आपण रेकी देतोय. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय. ओम हे प्रतीक आहे ब्रह्मांडीय ऊर्जेचे. उग्रम म्हणजे ज्याचा अर्थ आहे अतिशय शक्तिशाली आणि ज्यांना खूप क्रोध आलेला आहे. वीरम ज्याचा अर्थ आहे शूरवीर. महाविष्णू म्हणजे महाशक्तिशाली विष्णू. ज्वलंतम सर्वतोमुखम म्हणजे सूर्याप्रमाणे चमकणारे, सर्वव्यापी असलेले. नरसिंह म्हणजे भगवान विष्णू यांचा नरसिंह अवतार त्याचे नाव. भीषणम भद्रम म्हणजे ज्याचा अर्थ आहे भयानक आणि शुभ, म्हणजे श्री विष्णूंचे हे भयानक स्वरूप आहे. शत्रूंना घाबरवणारे, हिरण्यकश्यपू आसुर याला घाबरवणारे हे स्वरूप त्यांनी धारण केले.
जे भक्तांसाठी शुभ आहे असे हे स्वरूप. मृत्युम मृत्युम नमाम्यहम नमाम्यहम म्हणजे मृत्यू पण ह्या अवताराला नमस्कार करतो असा हा नरसिंह अवतार, श्री विष्णूंचा अवतार. या विष्णूंच्या नरसिंह अवताराला त्रिवार वंदन. ओम उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्युम मृत्युम नमाम्यहम. असे मानण्यात येते की ह्या मंत्राचा जाप केल्यामुळे मृत्यू पण लांब राहतो, मृत्यू पण घाबरतो, सगळ्या नकारात्मक ऊर्जांचा नाश होतो. असा हा नरसिंह अवतार. प्रत्येक क्षणाला नरसिंह अवताराचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश आता आपले दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. असे मानण्यात येते की हिरण्यकश्यपू हा असुर होता, ज्याचा मुलगा प्रल्हाद, जो श्री विष्णूंचा खूप प्रिय असा भक्त होता, जो सतत नामस्मरण करायचा श्री विष्णूंचे. हिरण्यकश्यपू ज्यांनी तप करून वरदान प्राप्त केले होते ब्रह्मदेवांकडून, त्या वरदानामध्ये असे सांगितले होते की मला दिवसा नाही, रात्री नाही, भूमीवर नाही, आकाशात नाही, पाताळात नाही, असे मरण, असे कधीही मला मरण नको. देवाकडून नको, मनुष्यरूपाकडून नको, प्राण्यांकडून नको, पक्षांकडून नको. आणि असा वर त्यांनी प्राप्त करून घेतला ब्रह्मदेवांकडून. त्यामुळे हिरण्यकश्यपू हा असुर हा उन्मत्त झाला आणि त्याने बघितलं की आपला मुलगा प्रल्हाद जो अखंड नामस्मरण करत होता श्री विष्णूंचे, त्यावेळेस त्याने विविध प्रकारे आपल्या मुलाला त्रास द्यायला सुरुवात केली.
जो त्रास साक्षात महाविष्णूंना बघवला गेला नाही, त्यामुळे त्यांनी हा अवतार घेतला, नरसिंह अवतार. ज्यांचे तोंड सिंहाचे होते आणि बाकीचा देह मनुष्य होता. संध्याकाळची वेळ आणि दाराच्या उंबरावर त्यांनी हिरण्यकश्यपू आसुराला जमिनीवर नाही, आकाशात नाही, पाताळात नाही, साक्षात त्यांच्या मांडीवर शस्त्राने नाही, नरसिंह अवतारामधील त्यांच्या हातामध्ये असलेल्या नखांनी त्यांनी हिरण्यकश्यपू ह्या असुराचा वध केला. ब्रह्मदेवांनी वरदान दिलेले त्या वरदानाला साजेसे असे त्यांनी रूप घेऊन हिरण्यकश्यपू याचा वध केला आणि धर्माची स्थापना केली. असा हा उग्र नरसिंह अवतार, नकारात्मक ऊर्जांना दूर करणारा नरसिंह अवतार. ओम उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्युम मृत्युम नमाम्यहम. साक्षात काळ पण ह्या अवतारापासून लांब राहतो. असा हा नरसिंह अवतार. प्रत्येक क्षणाला या नरसिंह अवताराचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओम. जास्तीत जास्त या पवित्र मंत्राचा आज आपण जप करणार आहोत. आपल्या चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे, जांभळा प्रकाश या ब्रह्मांडामध्ये सगळीकडे पडलेला आहे. जणू श्री महाविष्णूंचे नरसिंह अवतारामधील भरभरून आशीर्वाद आपल्याकडे येत आहेत. सहस्त्रहार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे.
शिवशक्तीचे बीजाक्षर ओमद्वारे. ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नरसिंह भीषणं भद्रं मृत्युं मृत्युं नमाम्यहम्. खूप आभार मानायचे नरसिंह अवताराचे. या मंत्राच्या उच्चारणामुळे नकारात्मक ऊर्जांचा तर नाश होतोच, त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीची भीतीच आपल्याला राहत नाही. आपल्याला शक्ती, साहस, सुरक्षा प्रदान करणारा हा मंत्र. खूप आभार मानायचे नरसिंह अवताराचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. दोन्ही मेंदूंना जांभळ्या प्रकाशात बघायचे, त्याच्यावर बीजाक्षर ओम बघायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा, चोकुरे काढा. चोकुरे चिन्हामध्ये अशी जादू आहे की सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून लांब राहायला आपल्याला मदत होते. आपल्या मार्गामधले सगळे अडथळे दूर झालेले आहेत. खूप आभार मानायचे ह्या पारंपरिक रेकी चिन्हाचे. ओमद्वारे. ओम. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे आहेत. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे आपल्या ह्या पवित्र मनुष्य योनीचे, या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, अतिशय हुशार असलेली ही योनी, ह्या योनीमध्येच आपल्याला लक्षात येते की कुठल्या कर्मांद्वारे आपण पुण्याचा साठा करतो आहोत. नामस्मरण जे अतिशय श्रेष्ठ असलेले या कलियुगामध्ये तारून नेणारा नामस्मरण. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. ओम उग्रम वीरम महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नरसिंह भीषणं भद्रं मृत्युं मृत्युं नमाम्यहं नमाम्यहं. खूप आभार मानायचे नरसिंह देवांचे प्रत्येक क्षणाला. आता पूर्ण लक्ष आपल्या पाठीच्या कण्यावर घेऊन यायचे आहे. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी. सूर्यनाडीला आज आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. सूर्यनाडी, सूर्यासारखे तेज आपल्या बुद्धीला मिळत आहे. उग्र असे तेज नरसिंह रूपाचे. हे उग्र आणि हे तेज याचा संबंध आहे आपल्या बुद्धिमत्तेशी, तेजाची देवता सूर्यनारायणांशी. सूर्याप्रमाणे तेज आपल्या बुद्धीला मिळत आहे. त्याद्वारे नकारात्मक ऊर्जांचा आपण नाश केलेला आहे. या वैश्विक शक्तिरूपी तेजामध्ये आपण एकरूप होत आहोत. बीजाक्षर हमद्वारे. हम नरसिंह महाराजांचे आपण ध्यान करत आहोत. या जपाद्वारे सगळ्या नकारात्मक गोष्टींचा तर नाश झालेलाच आहे, आपल्यामध्ये साहस उत्पन्न झालेले आहे. आध्यात्मिक विकास आपला अगदी व्यवस्थित सुरू आहे. विविध रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळालेली आहे.
असे मानण्यात येते की जे नरसिंह देवांना शरण जातात त्यांच्या आधी व्याधी सगळ्या नष्ट होतात. कितीही दुर्धर आजार असला तरी ह्या देवांचे स्मरण केल्यामुळे, या जपाचा, या मंत्राचा जाप केल्यामुळे त्या व्याधी नष्ट होण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे. असे मानण्यात येते की सुषुम्ना नाडीवर आहेत आपली सगळी चक्र. त्या सगळ्या चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत या मंत्राद्वारे. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे या मंत्राद्वारे. ओम उग्रम वीरम महाविष्णू ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्युम मृत्युम नमाम्यहम. खूप आभार मानायचे श्री विष्णूंचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. आपल्या सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेल्या चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे, जे लिहून ठेवत आहेत आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब. अतिशय विचारपूर्वक आपण प्रत्येक कर्म करत आहोत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे प्रत्येक क्षणाला हमद्वारे. हम सावकाश आता दोन्ही हात अनाहत चक्रावर म्हणजे छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचं आहे. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. डोकं टेकवून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. बीजाक्षर यमद्वारे. यम ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नरसिंह भीषणं भद्रं मृत्युं मृत्युं नमाम्यहम्. खूप आभार मानायचे नरसिंह अवताराचे, महाविष्णूंचे. सगळ्यांबद्दल सतत चांगलेच विचार आपल्या अंतरंगामध्ये येत आहेत. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण हो हा प्रामाणिक विचार आपला दृढ झालेला आहे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. दोन्ही फुफ्फुसांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. अग्नितत्व जे आपल्याला प्राप्त होत आहे सूर्यग्रहाद्वारे, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे प्रत्येक क्षणाला. ओम ह्राम सूर्याय नमः. नरसिंह देवांचे खूप आभार मानायचे. ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नरसिंह भीषणं भद्रं मृत्यो मृत्युं नमाम्यहम्. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. प्रत्येक क्षणाला श्री विष्णूंचे खूप आभार मानायचे.
अग्नितत्वाची देवता सूर्यनारायण यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बीजाक्षर रमद्वारे रम. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवा. इथे आहे आपले दोन सूक्ष्म स्वरूपामधील चक्र. एक आहे हारा चक्र, दुसरे आहे प्राणचक्र. ह्या चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत. या दोन्ही सक्षम चक्रांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर रमद्वारे. रम. ओम उग्रम वीरम महाविष्णू ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्यो मृत्युम नमाम्यहम. प्रत्येक चक्र खूप महत्त्वाचे, प्रत्येक चक्राला आपण ऊर्जा देतोय. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या यांना सूक्ष्म स्वरूपामधून आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या यांच्यामध्ये असलेला अमृता समान जल, ज्याचा संबंध आहे आपल्या ह्या देहरूपी मंदिरामधील जलतत्वाशी. या सक्षम जलतत्वाचे खूप आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. वम. ओम उग्रम वीरम महाविष्णुं ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्यो मृत्युम नमाम्यहम. प्रत्येक क्षणाला नरसिंह देवांचे खूप आभार मानायचे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या या चक्रामध्ये होत आहेत.
सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर म्हणजे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. शरीराचा मूळ आधार असलेले चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. भरभरून ऊर्जा आपल्या मूलाधार चक्राला मिळत आहे. या सक्षम मूलाधार चक्राचे खूप खूप आभार मानायचे. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघायचे. पृथ्वी ग्रहाशी, पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेला शरीरातला अस्थिधातू, रक्तधातू जो व्यवस्थित काम करत आहे. सक्षम रक्तधातूचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम. ओम उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंह भीषणम भद्रम मृत्यो मृत्युम नमाम्यहम. प्रत्येक क्षणाला नरसिंह देवांचे खूप आभार मानायचे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित, समाधानी आहोत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. नकारात्मक ऊर्जांपासून आपण लांब झालेलो आहोत. सावकाश आता आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, नरसिंह देवांचे खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम विष्णवे प्रभविष्णवे, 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 ओम विष्णवे प्रभविष्णवे.